नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर चला करूयात वांग्याचं भरीत. तर त्यासाठी मी इथं वांगी धुवून घेतलेली आहेत आणि स्वच्छ पुसलेली आहेत, सुकी करून घेतलेत आणि मग त्याला तेल लावून असं मस्त आरावर भाजलेलं आहे गॅसवर ठेवून. चुलीवर पण भाजू शकता, चुलीवर अप्रतिम भाजतात, पण आता आर संपला होता म्हणून गॅसवर भाजला. आता बघू शकता मी अशी पूर्ण वांगी साफ केलेली आहेत आणि चिरून घेतलेली आहेत. आपण मॅश करू शकतो, पण मी चिरलेत कशाला, तर गरम आहेत म्हणून मी चिरून घेतलेत. आणि इथे मी एक मोठा कांदा चिरलेला आहे, थोडंसं लसूण सोलून घेतलेलं आहे, 2 ते 3 पाकळ्या बघू शकता, आणि नुसत्या चेंगरल्या आहेत. आता लसणाचा आपल्याला नुसता तडका द्यायचा आहे आणि कांदा हा आपल्याला कच्चा वापरायचा आहे. जेव्हा भरतात आपण कच्चा कांदा वापरतो तेव्हा तो खाताना अप्रतिम लागतो. आता बघू शकता तुम्ही लसणाची तडका नाही दिला तरी चालतो, असंच खाल्लं तरी, पण जरा लसणाचा तडका दिल्यावर अजून खूप छान होतं भरीत. तुम्ही बघू शकता आता मी वरनं इथं चटणी टाकत आहे आणि थोडासा गरम मसाला, मीठ चवीनुसार टाकून मस्तपैकी मॅश करत आहे. आता आपलं भरीत तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपा आणि खूप लवकरात होणारा पदार्थ आहे. भूक लागली असेल तर मस्त ना आपलं भरीत तयार आहे. कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलं. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला चला एकदा नक्की ट्राय करा, मस्तच.